कल्पना करा, बारा वर्षाचा मुलगा जो काही दिवसापूर्वीपर्यंत खेळायचा, अभ्यास करायचा, अचानक त्याचं बोलणं मंदावलं, हालचाली थांबू लागल्या आणि हसणंही विसरला. ही कहाणी आहे जगदीशची, आंध्र प्रदेशातील कळगोटला गावातील एका मुलाची, ज्याने Juvenile Huntington's Disease नावाच्या अतिदुर्मिळ जेनेटिक डिसऑर्डरशी लढा दिला आणि मृत्यूनंतर आपल्या मेंदूचं दान करून विज्ञानासाठी अमर झाला. निमहान्स म्हणजे National Institute of Mental Health and Neuroscience, Bengaluru येथे पहिल्यांदा Juvenile Huntington's Diseaseचा मानवी मेंदू संशोधनासाठी मिळाला आहे. नमस्कार, मी मेघा. हंटिंग्टन डिझीज म्हणजे नेमकं काय असतं? हंटिंग्टन रोग हा जेनेटिक न्यूरोजेनरेटिव्ह डिसऑर्डर आहे, म्हणजेच मेंदूतील पेशी हळूहळू मरत जातात, त्यावर कोणतंही औषध नाहीये, जे जीन्समधील बदलामुळे होतात, ज्याला cytosine adenine guanine repeat expansion म्हणतात. सामान्य व्यक्तीच्या या जीनमध्ये तीस ते पस्तीस रिपीट्स असतात, पण हंटिंग्टन्समध्ये हे रिपीट्स चाळीस पेक्षा जास्त असतात आणि ज्युव्हिनाईल स्वरूपात म्हणजे बालवयात होणाऱ्या प्रकारात हे रिपीट्स साठ पेक्षा जास्त असतात. जितके रिपीट्स जास्त तितका आजार लवकर आणि आक्रमक स्वरूपात प्रकटतो. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा जगदीश बारा वर्षाचा असताना जगदीशला शिकण्यात अडचणी येऊ लागल्या, वर्तन बदललं आणि तो गप्प झाला. दोन हजार सतरा मध्ये त्याचं असेसमेंट निमहान्स बँगलोरमध्ये झालं, तेव्हा डॉक्टरांनी निदान केलं Juvenile Huntington's Disease. हळूहळू त्याच्या हालचाली मंद झाल्या, बोलणं अस्पष्ट झालं, डोळ्यांची हालचाल थांबली आणि शेवटी तो अंथरुणावरच राहिला. त्याला स्टिफनेस, एपिलेप्सी म्हणजे अपस्माराचे झटके आणि वारंवार पडल्यामुळे झालेल्या हेड इंजुरीजने शेवटी जीव गमवावा लागला. दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ब्रेनच्या गंभीर आजाराने जगदीशचा मृत्यू झाला. जगदीशच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबाने असामान्य निर्णय घेतला. त्याचा मेंदू संशोधनासाठी NIMHANS Brain Bankला दान केला. हा देशातील पहिला Juvenile Huntington's Disease मेंदूदान आहे. डॉक्टर अनिता महादेवन, निमहान्समधील न्यूरोपॅथॉलॉजी विभाग प्रमुख, स्वतःची टीम घेऊन काळगोटला गावात गेल्या. सरकारी रुग्णालयात चोवीस तासाच्या आत मेंदू काढण्यात आला आणि minus eighty six degree Celsius तापमानात पुढील संशोधनासाठी गोठवून ठेवण्यात आला. त्यांनी म्हटलं की हे कुटुंबाने विज्ञानाला दिलेलं एक अनमोल दान आहे. हा मेंदू संशोधकांसाठी आशेचा दीप आहे.
निमहान्समध्ये आधी एक अडल्ट हंटिंग्टन्स डिझीज रुग्णाचा मेंदू दान मिळाला होता, पण ज्युव्हिनाईल प्रकारचा हा पहिलाच नमुना आहे. डॉक्टर मीरा पुरुषोत्तम म्हणतात की आम्हाला यामुळे ज्युव्हिनाईल आणि अडल्ट हंटिंग्टन्स डिझीजमध्ये जैविक आणि रचनात्मक फरक समजून घेता येतील. Juvenile Huntington's Disease मेंदूच्या बेझल गँगलिया आणि सेरेबेलम या भागावर परिणाम जास्त होतो, तर अडल्ट प्रकारात मोटर कंट्रोल आणि मूड बिहेवियरवर परिणाम जास्त दिसतो. हे फरक समजले तर भविष्यात उपचार किंवा जीन थेरपीचा मार्ग खुला होऊ शकतो. जगदीशाचा हा आजार जेनेटिक होता. त्याचे वडील त्यांच्या तिसव्या वर्षी या आजारामुळे ग्रस्त झाले आणि मोठी बहीण अठराव्या वर्षी. म्हणजे एका जीनच्या म्युटेशनमुळे एकाच घरातील तिघे जण ग्रस्त झाले आणि तिघांचा या जीवघेण्या आजारात मृत्यू झाला. डॉक्टर निखिल रत्ना, जे त्यावेळी निमहान्समध्ये रेसिडेंट होते, ते म्हणतात की मी जगदीशाला दोन हजार सतरा पासून पाहत होतो. त्याची अवस्था पाहून मला जाणवलं की संशोधनात मेंदू डोनेट होणं किती महत्त्वाचं आहे. हंटिंग्टन डिझीजचा उपचार आजही मर्यादित आहेत आणि रुग्ण हळूहळू हालचाल, बोलणं, आठवण सगळं गमावतो. एच डी एस आय म्हणजे हंटिंग्टन डिझीज सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष व्यंकटेश्वरराव कौशिक सांगतात की काळजी घेणाऱ्यांसाठी हा प्रचंड भावनिक आणि आर्थिक भार आहे. भारताला हंटिंग्टनसाठी खास पॅलिएटिव्ह आणि मल्टीडिसिप्लिनरी सेंटरची गरज आहे. त्याच्या पत्नीसुद्धा हंटिंग्टन डिझीजने ग्रस्त आहे. त्यामुळे ते म्हणतात की पाश्चिमात्य देशाप्रमाणे एकचित्र उपचार केंद्र भारतातही असावीत. जगदीशचं मेंदूदान फक्त एक संशोधनाचा विषय नाहीये, तर मानवतेचं एक प्रतीक आहे. असा दुर्मिळ रुग्णांच्या मेंदूवर संशोधन केलं गेलं तर भविष्यात gene therapy, cell repair technology आणि औषध निर्मितीचा नवा मार्ग खुला होईल. निमहान्समध्ये आज चारशे पन्नास पेक्षा जास्त मेंदू नमुने आहेत, पण प्रत्येक अशा दानामागे एक कुटुंबाचं दुःख आणि धैर्य दडलं आहे. जगदीश आता आपल्यात नाहीये, पण त्याचा मेंदू संशोधनासाठी वापरण्यात येईल. त्याला त्याच्या पालकांनी मृत्यूनंतरही जीवन दिलं. हंटिंग्टन्स डिझीज या ब्रेनवरील आजाराच्या भविष्यातील उपचारासाठी संशोधन आवश्यक आहे आणि हे मेंदूदान खूप महत्त्वाचं ठरणार आहे. या आजाराबद्दल तुम्हाला काय वाटलं आणि तुमची राय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी मेघा मोहिते, see you in the next video.